जगातील सर्वात श्रीमंत मंदिर, जिथे भक्ती, इतिहास आणि गूढता एकत्र येतात. पण या मंदिराची खरी श्रीमंती सोन्यात नाही, तर विश्वासात लपलेली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पद्मनाभ स्वामी मंदिराचा खरा ऐतिहासिक आणि श्रद्धेवर आधारित इतिहास. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद. पद्मनाभ स्वामी मंदिर भगवान पद्मनाभ स्वामींना समर्पित आहे, जे भगवान विष्णूंचेच एक रूप मानले जातात. पद्मनाभ म्हणजे ज्यांच्या नाभीतून कमळ प्रकट झाले आहे. अशी मान्यता आहे की या ठिकाणी भगवान विष्णूंची प्रतिमा प्रकट झाली आणि त्याच स्मरणार्थ या भव्य मंदिराची निर्मिती झाली. आजही दूरदूरहून भाविक या मंदिरात दर्शनासाठी येतात. दोन हजार अकरा साली सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मंदिराच्या काही तळघरांची तपासणी करण्यात आली. या तपासणीत अंदाजे एक लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीची मौल्यवान धातूंनी बनलेली सिंहासने, दागिने आणि मूर्ती आढळून आल्या. या तळघरांना vault A, B, C, D, E आणि एफ अशी नावे देण्यात आली. मात्र सर्व तळघरं उघडण्यात आले नाहीत. यामागे काही ऐतिहासिक आणि परंपरागत कारणे आहेत. काही पौराणिक कथांनुसार या खजिन्याचं संरक्षण दैवी शक्तींच्या प्रतिकात्मक कथांद्वारे सांगितले जाते. या कथा श्रद्धा आणि परंपरेचा भाग आहेत आणि त्याकडे लोक सांस्कृतिक दृष्टिकोनातून पाहतात. अशा मान्यतेनुसार या तळघरांची विशिष्ट धार्मिक विधी आणि परंपरा जोडलेल्या आहेत. येथे कोणताही दावा नाही, फक्त लोकमान्य परंपरा आणि श्रद्धा मांडल्या जात आहेत. पद्मनाभ स्वामी मंदिराचा इतिहास सुमारे आठव्या शतकापर्यंत जातो असे इतिहासकार मानतात. आज दिसणारं भव्य स्वरूप अठराव्या शतकात त्रावणकोरचे महाराजा मार्तंड वर्मा यांनी विकसित केला. हे मंदिर केरळ आणि द्रविड स्थापत्यशैलीचा सुंदर संगम आहे आणि भारतीय वास्तुकलेचा एक उत्तम नमुना मानला जातो. या मंदिरातील सर्वात विशेष बाब म्हणजे भगवान विष्णूंची भव्य प्रतिमा. ही मूर्ती बारा हजार आठ शालिग्राम दगडांपासून बनवली आहे. हे शालिग्राम नेपाळमधील गंडकी नदीकाठावरून आणले गेले. प्रतिमा अठरा फूट लांब शेष नागावर शयन मुद्रेत आहे आणि विशेष म्हणजे ही प्रतिमा मंदिरातील वेगवेगळ्या दरवाजांतून दर्शन देता येईल अशा रचनेत बनवली. पद्मनाभ स्वामी मंदिर फक्त संपत्तीचं प्रतीक नाही, तर शिस्त, विश्वास आणि जबाबदारीचं उदाहरण आहे. येथे सोनं मोजलं जात नाही, येथे श्रद्धा जपली जाते. जर तुम्हाला असे सत्यावर आधारित, श्रद्धेला आदर देणारे मराठी संस्कृती आणि इतिहासाचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, कारण अशाच व्हिडिओंसाठी तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद.